साधूच्या परंपरेतील गाव आहे आणि साधूची पुण्यतिथी मोठ्या अंतकरणाने साजरं करणारं गाव आहे. साधूची पुण्यतिथी करावी. पण काय केलंय आमच्या करता साधूने हे आम्ही बघावं. वारकरी संप्रदायातील संतांनी आमच्या करता अनेक भांडार खुले करून दिले. एवढंच नाही, एक समाजाला दिशा देण्याचं काम वारकरी संप्रदायातील संतांनी केलं. त्याच्याही पलीकडे जाऊन सांगू, आड रानामध्ये भरलेल्या समाजाला ज्ञानाचं दर्शन करून देण्याची ताकद वारकरी संप्रदायातील संतांमध्ये. काय कार्य केलं नाही साधून? अनेक कार्य केली, अनेक. का साधूचं वर्णन करता येत नाही? देवाचं वर्णन करता येतं, जन्म देणाऱ्या आई बापाचं वर्णन करता येतं, पण साधूचं वर्णन करता येत नाही. देवापेक्षाही श्रेष्ठ भूमिका साधूची आहे आणि जन्म देणाऱ्या आई बापापेक्षा सुद्धा श्रेष्ठ भूमिका साधूची आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
म्हणून साधूची पुण्यतिथी साजरी केल्या जाते. देवाकड भेद आहे धनंजय महाराज, आई बापाकड भेद आहे, पण साधूकड भेद नाही. देवाकड भेद आहे, आई बापाकड भेद आहे, पण साधूकड भेद नाही. साधूकडे गेल्यानंतर साधू कधीच बघत नाही हो आलेला भक्त नेमका कोणत्या जातीचा असेल.
न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई, भक्त करुणा कर.
न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. त्याच्याला आपल्याला फक्त पूर्वार्ध बघायचा. न पाहे याती कुळाचा विचार, तिथं साधूची भूमिका बघायची आपण. संतांची काय भूमिका असेल? संत कधी जातीचा विचार करत नाहीत. संत कधी आलेला भक्त कुठल्या धर्माचा असेल याचा विचार संत करत नाहीत. त्याची जात कोणती, त्याचं कुळ कोणतं आहे, त्याचा धर्म कोणता आहे, त्याचा वर्ण कोणता आहे, त्याचं गोत्र कोणतं आहे, हे साधू कधी बघत नाहीत. आलेल्या भक्ताच्या अंतकरणात देवाविषयी किती भाव आहे हेच साधू बघत असतात. संत परंपरा उच्च टोकाची आहे. उगच मोठ्या मोठ्या संत साहित्याचे जे काही ग्रंथ आपल्या करत आहेत, जे काही साधूचे ग्रंथ आहेत, जे काही संत परंपरा आहे, उगच संत पुण्यतिथी साजरी होत नाही. काहीतरी आमच्याकरता साधूंनी दिलेलं असतंय आणि साधूच्या ऋणातून उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न म्हणजे साधूची पुण्यतिथी आहे. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
काय अलौकिक सोहळा साधूंनी केलेला आहे. एक वाक्य सांगू, कळलं तर तुम्ही टाळ्या वाजवाल एवढी अपेक्षा आहे मला. या भारत देशामध्ये नव्हे, या विश्वामध्ये, या भारत देशामध्ये नव्हे विश्वामध्ये पाण्यावरती बसून ज्ञानेश्वरी वाचणारा भगवान बाबासारखा महात्मा पुन्हा होणे शक्य नाही. पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली, काय साधना केली असेल देवाची ज्ञानोबारायांची. म्हणून तर संत भगवान बाबांची आरती तुम्हाला पाठ आहे का नाही? पाठ आहे का?
बैसोनी पाण्यावरी वाचियली ज्ञानेश्वरी, सोनी
पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी,
नारायणाचे कैवारी झाली कीर्ती चराचरी, नारायणाचे
नारायणाचे कैवारी झाली कीर्ती चराचरी.
आरती भगवान बाबा चिदानंदाचा बाबा, वैराग्य मूर्ती मंद दिसे शांतीची शोभा, आरती भगवान बाबा.
चलून द्यायचं का उजडूस तर दोघाच आपल्या. बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी, नारायणाचे कैवारी झाली कीर्ती चराचरी.
नारायणाचे झाली कीर्ती
म्हणून या विश्वामध्ये साधूंनी एक एक क्रांती केली, एक एक क्रांती, परत नाही केली. मला जरा मोकळं सांगा, भगवान बाबांनी ज्ञानेश्वरी एकदा वाचली का दोनदा पाण्यावर बसून?
एकदाच.
हा बघा, तुम्ही असं अर्ध्या बटाट्याहून कमून बघायला लागला. एकदा ज्ञानेश्वरी पाण्यावर बसून वाचली का दोनदा वाचली?
निघून जाऊ का मी? आणि तुम्ही बोला ना. बरं जाऊ द्या, तुम्हाला हे नाही कळायचं. ज्ञानोबारायांनी रेडा एकदा बोलवलं का चार पाच बाऱ्या बोलिलं?
एकदा.
हा, एकदा. ज्ञानोबारायांनी भिंत एकदा चालवली का लय बऱ्या चालली?
एकदा.
माणसं काय बहिरे आहेत का काय, मला काय मिळत? एकदा चालली, बरोबर आहे, एकदाच. संत कुठलं बी कार्य आबा एकदाच करीत असत, एकदा. आणि अशी परिस्थिती आहे, चमत्कार केल्याशिवाय लोक सुद्धा नमस्कार करत नाहीत. गर्व नाही करण्याकरता भिंतीला आज्ञा दिली, चल. गर्व नाही करण्याकरता निर्बुद्ध असणाऱ्या रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवला आणि निर्बुद्ध असणारा रेडा वेद बोलायला लागला. संत एकदाच साकार करत असतात, एकदाच. संतासारखं कार्य देवाचं सुद्धा नाही. देवाला सुद्धा वाकावं लागतंय साधू पुढं, देवाला सुद्धा नतमस्तक व्हावं लागतंय साधू पुढं. आणि यदा कदाचित कधी कधी साधू सांगतील तसं सुद्धा देवाला ऐकावं लागतंय. ऐकलं माझ्या देवाने सुद्धा नामदेवरायांची प्रतिज्ञा. नामदेवरायानं सांगितलं, देवा तुला हा नैवेद्य खावा लागत. कधीच देवाने नैवेद्य खाल्ला नाही. खावं लागेल देवा तुला. बाबांच्या हाताने खातून माझ्या हाताने खायला काय झालं तू? खावं लागेल. देव यायलाच तयार नाही. देवा या भक्त तुझ्या नामाच्या हाताने जर तू नैवेद्य खाल्ला नाहीस तर तुझा हा भक्त नामा तुझ्या पायरीवरती स्वतःचं डोकं आपटून स्वतःचा जीव देईन. केली देवा समोर प्रतिज्ञा. आणि पाषाणाची मूर्ती थरथरा कापीन जीव ती लागी नाम्या सवी. पाषाणाची मूर्ती कापायला लागली संताला आणि पाषाणाच्या मूर्तीतून देव प्रगट झाले. साधूच्या हाताचा नैवेद्य देवाने खाल्ला. विठ्ठल. म्हणून संत ही आगळी वेगळी भूमिका आहे. संतांचं वर्णन तुकोबाराय म्हणतात मला करता येत नाही. आम्ही कोण? आम्ही नुसतं संतांच्या पायावरती नतमस्तक व्हायचं. साधूचा आशीर्वाद घेण्याकरता आम्ही तत्पर असावं लागतंय. आम्ही जास्त काही करू शकत नाही, आशीर्वाद तर घेऊ शकतो. शंभर लोकांनी आपल्याला चांगलं म्हणण्यापेक्षा शंभर लोकांनी आपल्याला चांगलं म्हणण्यापेक्षा एका साधूने आपल्या पाठीवरून कौतुकाची थाप द्यावी याच्यासारखं पुण्य दुसरं कोणतं नाही. एका साधूने थाप द्यावी लागते आपल्या पाठीवरून. एवढे अधिकारी तुकोबर आहेत.
मेलेला मुलगा ज्यांच्या कीर्तनामध्ये जिवंत झाला ते तुकोबाराय. मेलेली गाय ज्यांच्या कीर्तनामध्ये जिवंत झाली ते तुकोबाराय. काम वासनेने जवळ आलेल्या बाईला तुकोबाराय माय हा शब्द वापरतात ते तुकोबाराय. वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारं नाव माझ्या तुकोबारायांचं. आणि दगडाला जरी हात लावला आणि दगडावरती जरी बसून भजन केलं तर दगड सुद्धा माझ्या तुकोबारायांना बोलायचे. एवढंच नाही, तेरा दिवस अन्न पाण्याचा त्याग करणारे माझे तुकोबाराय. कमवलेली संपत्ती लोकांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवली आणि बुडवलेली संपत्ती तेरा दिवसांनी काढली. तेरा दिवसांनी काढल्यानंतर सुद्धा ती संपत्ती कोरडीच निघाली. एवढे अधिकारी तुकोबाराय आहेत. आणि ते तुकोबाराय सुद्धा म्हणतात, संतांचं वर्णन माझ्या मुखातून मला करता येत नाही. आम्ही कोण?
तेथे माझा काय कोण तो विचार वर्णावया पार महिमा त्याचा, वर्णावया पार महिमा त्याचा.
येथे माझा काय राव विचार
चार
वर्णावया पार महिमा त्याचा, हे रावया पार महिमा त्याचा.
हो तेथे माझा काय कोण तो विचार वर्णावया पार महिमा त्याचा, वर्णावया पार महिमा त्याचा.
टाळ वाजवा, टाळ टाळ एक साथ.
तेथे माझा काय कोण तो विचार वर्णावया पार महिमा त्याचा, वर्णावया पार महिमा त्याचा.
वर्णावया पार महिमा त्यांचा. तिथपर्यंत आम्ही संतांचं वर्णन करणे इतका विचार आमच्या डोक्यात येत नाही आणि आम्ही करू पण शकत नाही. मग साधू ही एवढी उच्च टोकाची भूमिका आहे. हो, एवढी उच्च टोकाची भूमिका आहे साधूची. दगडावरती बसून तुकोबाराय भजन करायला लागले तर दगड तुकोबारायांना बोलायला लागली, महाराज करू लागू काय भजन तुम्हाला? झाडाला हात लावला तर झाड सुद्धा तुकोबारायांना बोलायला लागली. रस्त्याने वाटेने चालत असताना भजन करत जर तुकोबाराय निघाले, मातीचे कण माझ्या तुकोबारायांच्या पायाला चिटकायचे आणि चिकटलेले कण सुद्धा माझ्या तुकोबारायांना भजन करू लागायचे. ही वारकरी संप्रदायातील संतांची ताकद आहे.
कधीतरी संत चरित्र ऐकत जा. उगा पानचट गप्पा आणि संसारातल्या गप्पा ऐकत जाऊ नका कधी बी कीर्तनातून. आपल्याला एकच <laughs> महाराज हसा बरं का आज जरा हसा हसा काय, मनोरंजनाची साधनं लय पडलेत. कीर्तन हे भक्तीचं साधन आहे. श्रोत्यांच्या मनाला मंत्रमुग्ध करून देवापर्यंत कसं घेऊन जाता येईल हे कीर्तन करायचं काम आहे. सांगा संत परंपरा कीर्तनामधून, संत विचार सांगा, कोण भगवान बाबा सांगा कीर्तनामधून, कोण संत वामन भाऊ सांगा कीर्तनामधून, कोण ज्ञानेश्वर महाराज सांगा कीर्तनामधून, कोण संत तुकाराम महाराज काय केलं तुकाराम महाराज सांगा लोकांना. आक्षेप घ्यायला लागली लोक तुकोबारायांच्या गाथ्यावरती सांगा समजून. ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधीवरती लोक आक्षेप घ्यायला लागली सांगा त्यांना. त्या पानचट गप्पा संसारातल्या गप्पा कीर्तनातून सांगू नका. आता मला इमानदारीने सांगा, तुम्ही सगळे ज्या संसाराने तुम्ही सगळे आंबट झालात, ईट आलाय तुम्हाला संसार, बघा ना तुमची तोंड कसली झालीत बघा ना. ईट आलाय तुम्हाला संसाराचा, it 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 वैताग आलाय, वैताग आबा, वैताग आलाय ह्यांना वैताग. रोज तेच घर तेच रान, रोज त्याच घरात राहायचं, तीच एकच बायको, बायकोच आला आपलं, सॉरी. वैताग आलाय तुम्हाला वैताग. पण तरी सुद्धा तुमच्या मनाला सवय लागली की संसारातल्याच गप्पा ऐकाव्या. अरे परंपरा आहे, भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे आनंदाच्या युक्ती विवराव्या, जेणे करुणी अंतरी मूर्ती ठसावी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. हे सांगा, वाजायची तर मोकळी वाजा, उगा मेले आणि अजिकने कने अजिकने वाजा जरा मोकळी वाजा. मला उबाट्या पाळी सुद्धा घालता येती, पण मी संत परंपरा सांभाळतोय आणि एका साधूच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं कीर्तन आहे, म्हणून मी एका दोरीत कीर्तन करण्याचा प्रयत्न करणार आहे. विठाला विठाला. संत भूमी आणि संत परंपरेतील कीर्तन सेवा आहे. आपण आपला पाऊल जपून टाकावा. आपण चालत असताना एका दोरीत चालावं. कीर्तनकाराने जर दुरीत कीर्तन केलं तर सगळे दुरीत राहतात, बरोबर आहे धनंजय महाराज? आणि कीर्तनकार जर पांचट गप्पा सांगायला, असं जे एकदा कीर्तनात सांगायला लागलो आबा, आणि गायनाचार्याने हिंदी गाणंच म्हटलं कीर्तनात, मी म्हणलं काही संदर्भ नाही, <laughs> लय बोर झालं मला कीर्तन त्या बाब बोर झालं हिंदी गाणं. <laughs> मग कीर्तनकार दुरीत असावा. कीर्तनकाराने संत साहित्याचा पुरावा देऊन कीर्तन करावं. आणि जर संत साहित्याचा पुरावा देऊन, ग्रंथ संपदेचा पुरावा देऊन जर कीर्तन केलं, श्रोत्यांच्या मनाला पचतं. आणि संत पुरावा जर कीर्तनकार देत नसेल तर आबा कीर्तनकारच पुरावा हा खाली खाली म्हणते आबा. <laughs> मग जेसीबीचा खड्डा खांदून पुरावा. विठ्ठल विठ्ठल. ही संत परंपरा फार उज्ज्वल आहे. उगाच संत पदाला गेले नाहीत, लोकांनी दिलेला त्रास त्यांना सहन करावा लागलाय, लोकांनी केलेली त्यांची निंदा त्यांना सहन करावी लागले, लोकांनी अपमानास्पद दिलेली वागणूक त्यांना सहन करावी लागली, लोकांचं टोचून बोललेलं त्या साधूला सहन करावं लागलंय. उगाच संत पदाला गेले नाहीत, अगोदर या जीवनाचा वनवास घडला आणि मग संताचा श्वास यायला लागला. विठाला विठाला. पण काय परिस्थिती झाली पांचाळ महाराज, असं जर संत चरित्र सांगायला गेलं, संत परंपरा आबा जर सांगायला गेलं तर नेमकं कीर्तनकाराच्या समोरच बसलेले लोक म्हणतात का संपदा करू कीर्तन, कीर्तनकाराच्या समोर बसून. आणि हीच लोक ह्यांचं मन कीर्तनात लागत नाही का, संत परंपरा ऐकायची सवय नाही. आणि हीच लोक उद्याच्याला मग वाट्यावर बसणार. कुणी आणलं होतं त्याला? चांगले महाराज लावीचा बिट्या कांदा आहे का काय लावायला? आणि तेच पुन्हा आबाला म्हणा बदला ह्याला. संत परंपरा ऐकायची सवय नाही, संत साहित्य ऐकायची सवय नाही. पण एक दिवस संत परंपरा ऐकून बघा, एक दिवस काय साधूच्या जीवनात वनवास घडला असेल बघा ना कधीतरी, बघा बघा कधीतरी. तुकोबाराय गावात भजन करायला लागले, विणा वाजवायला लागले, चिपुळ्या वाजवायला लागले. गावातली माणसं तुकोबारायांवरती धावली, काय करायलास? तुकोबारायांनी लोकांना हात जोडावे आणि सांगावे, मी देवाचं भजन करतोय. कुठल्या देवाचं भजन करतोयस?
विटेवरच्या मालकाचं. कुणाची परवानगी तुला भजना करता? भजना करता काय परवानगीची गरज लागते का? आमची परवानगी नसेल तर आजपासून तू गावात भजन नाही करायचं. तेव्हापासून भजनावाल्याला ताण देतात लोक. हे ज्याला नाही कळलं त्याला धन्यवाद. आजपासून गावात नाही भजन करायचं, कुठं करशील? तुकोबाराय म्हणले, मी वाजवलेला विना मी वाजवलेल्या चिपुळ्या जर तुम्हाला सहन होत नसतील तर आजपासून हा तुक्या गावात भजन नाही करणार. डोंगरावरती गेले, डोंगरावरती जाऊन तुकोबाराय भजन करायला लागले तरी सुद्धा लोकांना सहन नाही झालं. बाई पाठवली, वेश्या पाठवली, जा तुक्याच्या भजनामध्ये व्यक्ती आणि त्याला भजन करू देऊ नको. एवढे अधिकारी तुकोबाराय, एवढे भजनामध्ये तल्लीन असणारे तुकोबाराय, दीन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे म्हणणारे तुकोबाराय, रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत हे, ही अवस्था तुकोबाराय यांची आहे. जागृती, स्वप्नी, सुषुप्ती प्रत्येक अवस्थेमध्ये तुकोबाराय देवाचं भजन करायची माय. तरी सुद्धा गावातल्या लोकांनी तुकोबारायांच्या अंगावरती उकळतं पाणी टाकलं. तरी सुद्धा गावातल्या लोकांनी तुकोबारायांना बोराटीच्या काठीने मारलं. तुकोबारायांसारख्याची जर लोकांनी ही अवस्था केली असेल, भगवान बाबा सारख्या लोकांना जर लोकांनी त्रास दिला असेल, तर आमच्यासारख्याला आबा लोक गांजाच्या धुरातच फुकीतील, मेळ सुद्धा लागून द्यायची नाही. साधूचा एवढा अपमान लोकांनी केला. मग तुकोबारायांनी देवासोबत भांडण केलं. देवा, अखंडरित्या तुझी भक्ती करणारा मी जर माझ्यावरती जर लोक उकळतं पाणी टाकत असतील, बोराटीच्या काठीने मला जर मारण्यात येत असेल, पांचाळ महाराज, लाज वाटते रे देवा तुझा दास म्हणवण्याची मला.
हो लाज वाटे मना तुझा मनविता दास, लाज वाटे मना तुझा मनविता दास,
लाज वाटे मना तुझा मनविता दास, लाज वाटे मनविता दास,
लाज वाटे मना तुझा मनविता दास, लाज वाटे मना तुझा मनविता दास,
लाज वाटे मना मन विठ्ठलास लाज वाटे मन विठ्ठलास
गोडी नाही रस बोलिया सार, गोडी नाही रस बोलिया सारखी, लाज वाटे मना तुझा मन लाज वाटे मना तुझा मन दास.
टाळ वाजवा, टाळ.
लाज वाटे मन विठ्ठलास लाज वाटे मना तुझा मन विठ्ठलास.
लाज वाटते रे देवा तुझा दास म्हणवण्याची मला. तुझी भक्ती करणाऱ्याची जर लोक ही अवस्था करत असेल तर इथून पुढं कोण तुझी भक्ती करल? तुझी भक्ती करणाऱ्याला जर लोक त्रास देत असतील तर कोण इथून पुढे तुझी सेवा करल देवा? तुझ्या भक्ताचं संकट जर तुला करता येत नसेल तर कोण तुझी सेवा करल? म्हणून अनेक लोक साधूला बोलले, पण साधूने ते सहन केलं. काय काय त्रास दिला नाही लोकांनी साधूला. अनेक प्रयोग करावे लागले साधूला स्वतःच सिद्ध करण्याकरता. उगच संत पदाला जात नाही. साधूच्या जीवनाचा प्रवास हा खडतर प्रवास आहे. आमच्यासारख्या जीवाला काहीच नाही हो, काहीच नाही. संत भगवान बाबांसारख्या जर महान व्यक्तीला जर स्वतःचं लिंग कापावं लागत असेल, याच्यापेक्षा लोकांनी अजून किती त्रास द्यावा साधूला, किती त्रास द्यावा. पण संत परंपरा कधी डगमगत नाही, संत कधी खचले नाहीत. लोक वाईट बोलले म्हणून साधूंनी कधी देवाचं भजन करायचं खंड केलं नाही. लोकांनी त्रास दिला म्हणून साधूंनी कधी देवाचं भजन करायचं खंड केलं नाही. लोकांनी साधूची निंदा केली, विटंबना केली, पण साधूंनी देवाचं भजन कधी सोडलं नाही. लोकांनी त्रास दिला, गावाच्या बाहेर साधूला काढलं, पण साधू कधी डगमगले नाहीत. एकची धरीला चित्ती, आम्ही रखुमाईचा पती. संत महात्म्यासारख्याला जर लोक त्रास देत असतील, पण संत जर आपल्याकडे एक शिकण्यासारखी गोष्ट आहे. संताला लोकांनी नाव ठेवली, निंदा केली, पण एकच प्रमाण, लाज भय शंका दुराविला मान. लाज सोडून दिली, भय सोडलं, पण देवाचं भजन नाही सोडलं, देवाची साधना नाही सोडली, देवाचं चिंतन नाही सोडलं. परिपक्व झाले साधू. एकशे आठ वेळा नाथ महाराजांच्या अंगावर येऊन येऊन थुंकला. खरं सांगा गोविंदपूरकर, तुम्ही जर त्या जागेवर असतं तर काय केलं असतं? मी चहा घेऊन येऊ का तेव्हा? झोप केलं असतं. बघ आमचे धनंजय महाराज म्हणतात बुटाडाने झोप केलं असतं. खरं सांगा इमानदारीने काय केलं असतं? तिकडे येऊ का जरा? काय केलं असतं? झप केलं असतं, हाणलं असतं, काही बी केलं असतं, बरोबर आहे का ना? पण काय सहनशीलता असेल साधूच्या अंतकरणात, काय मायेचं अंतकरण साधूच आहे. एकशे आठ वेळा येऊन अंगावर येऊन थुंकला, पण प्रसाद दे. ए बस बस बस, का जायचंय? बर जा. काय बीजीचीन बालाजी महाराजाला हे कळतंय, पण जरा उशिरा कळतंय यांना बी. प्रसाद देऊन मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त केला. ऐका, यवनाचं पान खाऊ खाऊ तोंड सडलं नाना. ऐका, आणि सडल्यानंतर यवननाथ महाराजांना शरण गेला. महाराज चुकलं बर का, माफ करा महाराज, एकशे आठ वेळा तुमच्या अंगावर येऊन थुंकलो मी, माफ करा महाराज. नाथ महाराज म्हणलेले का, तू एकशे आठ वेळा माझ्या अंगावर येऊन थुंकलास म्हणून एकशे आठ वेळा मला गोदावरीचं स्नान घडलं. काय साधूची बोल असतील हो, काय साधू मध्ये आमच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, काय आमच्यामध्ये साधू मध्ये जमीन आसमानचा फरक आहे. संत निरागसपणे कृपा करतात आणि आमच्याकडं अंतकरणपूर्वक भावना सुद्धा आम्ही लोकांना द्यायला तयार नाही. म्हणून असे जे कोणी संत आहे, असे जे कोणी साधू आहेत, निर्बुद्ध असणाऱ्या रेड्याच्या मुखातून वेद बोलायला लावण्याची ज्या साधूमध्ये ताकद आहे, निर्जीव असणारी भिंत चालायला लावण्याची ज्या साधूच्या अंतकरणामध्ये क्षमता आहे, आणि येणाऱ्या भक्तावरती कृपा करण्याची ज्या साधूमध्ये ताकद आहे, एवढंच नाही, पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचण्याची ताकद ज्या साधूत आहे, अशा थोर साधूचं वर्णन माझ्या मुखातून करता येत नाही. कायमी पती
कीर्तिवानो कीर्तिवानो कायमे पतित, कीर्तिवानो कायमे पतित,
हो तुम्ही संत माय बाप कृपा तुम्ही संत माय बाप कृपावंत.
हरी बोल हरी बोल
तुम्ही संत
हरी बोल हरी बोल.
काय विपत्तीत कीर्तिवानू, काय विपत्तीत कीर्तिवान,
वा वा वा.
काय विपत्तीत कीर्तिवानू, काय विपत्तीत कीर्तिवानू.
टाळ वाजवा टाळ.